नमस्कार. खासदार Sharad Pawar यांचे निष्ठावंत आणि विश्वासू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पाटणचे सत्यजित सिंह पाटणकर यांचा भाजप प्रवेश जवळपास निश्चित झाला आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसपर्यंत आजवर तीन वेळेस पराभूत होऊनही पाटणकर घराण्याने शरद पवारांची साथ सोडली नव्हती. मात्र एकूणच राज्यातील बदललेली समीकरणे पाहता सत्ता संघर्षात जर टिकून राहायचं असेल तर भाजपसोबत जावं लागणार असा सूर कार्यकर्त्यांनीच अळवल्याने पाटणकरांनाही निर्णय घ्यावा लागला. एकीकडे पाटणकरांचा होत असलेला भाजप प्रवेश हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीसाठी धक्का मानला जात असतानाच दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे मंत्री Shambhuraj Desai यांना शह देण्यासाठी भाजपची ही रणनीती असल्याचं सांगण्यात येत आहे. पाटणकरांच्या भाजप प्रवेशात राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्याने जिल्ह्याच्या राजकारणाची समीकरणं आता कशी बदलणार आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं Choutha sthambh या आपल्या यूट्यूब चॅनलवर. सातारा जिल्ह्यातील पाटण मतदारसंघ म्हटला की आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो तो देसाई आणि पाटणकर या दोन घराण्यातील सत्ता संघर्ष. गेल्या सहा दशकाहून अधिक काळ आलटून पालटून या दोन घराण्यातच पाटणचं सत्ता केंद्र राहिलेलं आहे. पाटणचा राजकीय इतिहास पाहता इथं ना कुठला पक्ष पाहिला जातो ना कुठली आघाडी, त्यामुळेच इथलं राजकारण हे पाटणकर आणि देसाई या दोन गटांभोवतीच फिरत राहतं. मंत्री Shambhuraj Desai यांचे आजोबा स्वर्गीय Balasaheb Desai हे राज्याच्या राजकारणातील एक मोठं प्रस्थ. एकोणीसशे त्र्याऐंशीपर्यंत पाच वेळा त्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात गृहमंत्रीपद देखील त्यांनी भूषवलेलं होतं. त्यांच्या निधनानंतर झालेल्या पाटणच्या पोटनिवडणुकीत Vasantdada Patil यांनी एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये पहिल्यांदाच विक्रमसिंह पाटणकर यांना पाटणची उमेदवारी दिली आणि पाटणच्या जनतेनं त्यांना आमदार केलं. त्यानंतर दोन हजार चारपर्यंत पाटणकर यांनी या मतदारसंघावर आपलं निर्विवाद वर्चस्व गाजवलं. मधल्या काळात त्यांनी देसाई गटाला फारसं डोकं वर काढू दिलं नाही. मात्र दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत शंभूराज देसाईंनी त्यांचा पराभव केला आणि ते या मतदारसंघातून पहिल्यांदाच आमदार झाले. पाच वर्षानंतर झालेल्या दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत पाटणकर यांनी पुन्हा एकदा इथली जागा मिळवून मागील पराभवाची परतफेड केली. खरं तर या निवडणुकीतच त्यांनी त्यांचे पुत्र सत्यजित सिंह पाटणकर यांना उतरवायला हवं होतं असं जाणकारांचं मत होतं. मात्र ती एक चूक पाटणकर यांना खूपच महागात पडली, कारण त्यानंतर दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि नुकत्याच झालेल्या दोन हजार चोवीस अशा सलग तीन निवडणुकात सत्यजित सिंह पाटणकर यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. नुकत्याच झालेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतही Mahavikas आघाडीकडून ही जागा Sharad Pawar यांच्या पक्षाला सुटून इथं पुन्हा एकदा पाटणकर विरुद्ध देसाई अशी पारंपरिक लढत होईल असा जाणकारांचा अंदाज होत असतानाच शरद पवारांनी ही जागा शिवसेनेला सोडली. कदाचित Sharad Pawar या ठिकाणी सांगली पॅटर्न राबवतील असाही पाटणकर गटाचा अंदाज होता, मात्र तो सपशेल फोल ठरला आणि पाटणकरांना आणखी एका पराभवाला सामोरं जावं लागलं.
सत्यजित पाटणकरांच्या या पराभवानंतरच पाटणकर गटामध्ये शरद पवारांविषयीची नाराजी वाढू लागली होती. त्यातच Shambhuraj Desai यांची राज्य मंत्रिमंडळात पुन्हा एकदा वर्णी लागून त्यांना सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देखील बहाल करण्यात आलं होतं. गेल्या दहा वर्षात पाटणकर गटाने विविध सहकारी संस्था, दूध संघ, शैक्षणिक संस्थांच्या जोरावर आपला गट पाटण तालुक्यामध्ये जिवंत ठेवला आहे. त्याच माध्यमातून जिल्हा बँकेवर त्यांनी आपलं वर्चस्व देखील राखलेलं आहे. परंतु सत्ता नसताना मतदारसंघात निधी आणणं, कार्यकर्ते सांभाळणं या गोष्टी म्हणाव्या तेवढ्या सोप्या नसतात, याची जाणीव आता पाटणकर गटाला झालेली दिसते. त्याचबरोबर गेल्या अकरा वर्षात देसाई गटाकडून पाटणकर गटाची होत असलेली कोंडी, विकास कामात झालेली अडवणूक आणि सत्तेच्या ताकदीवर शिवसेनेत होत असलेले पक्षप्रवेश पाहता आता पाटणकर गटाची अवस्था अभी नहीं तो कभी नहीं अशीच काहीशी झालेली दिसते. ज्या सहकाराच्या माध्यमातून पाटणकर गटानं आजवर पाटण तालुक्यामध्ये आणि जिल्ह्याच्या राजकारणामध्ये, विशेषतः जिल्हा बँकेच्या राजकारणामध्ये आपला दबदबा कायम राखलेला आहे, त्याच सहकाराचा आधार घेऊन पाटणकर गट सध्या पाटण तालुक्यामध्ये नवीन एका साखर कारखान्याची देखील निर्मिती करीत आहे आणि हा साखर कारखाना सुरळीत चालण्यासाठी, त्याच्या परवानग्या मिळवण्यासाठी आणि एकूणच या माध्यमातून पुन्हा एकदा पाटण तालुक्यामध्ये आपलं सत्तेचं बस्तान बसवण्यासाठी त्यांना निश्चितपणेच भाजप आणि केंद्र शासनाची फार मोठी गरज आहे. यासाठीच देखील सत्यजित सिंह पाटणकर यांनी भाजप प्रवेशाचा निर्णय घेतलेला असू शकतो. त्याचबरोबर गेल्या अकरा वर्षात देसाई गटाकडून पाटणकर गटाची झालेली कोंडी, त्याचबरोबर विकास कामात होत असलेली अडवणूक व सत्तेच्या ताकदीवर शिवसेनेत होत असलेले पक्षप्रवेश, विधानसभा निवडणुकीत जर शरद पवारांनी ही जागा पक्षासाठी भांडून घेतली असती तर कदाचित पाटण तालुक्याचं आजचं चित्र वेगळं दिसलं असतं, असं मत अनेक जुने कार्यकर्ते व्यक्त करताना दिसत आहेत. कारण Shambhuraj Desai यांच्याविषयी सुप्त नाराजी तर होतीच, मात्र पक्षाचं लेबल पाटणकरांच्या उमेदवारीला नसल्यानं त्याचं रूपांतर मतदानात झालं नाही, असंही जुने कार्यकर्ते सांगतात. सध्याची सातारा जिल्ह्याची परिस्थिती पाहता पाटण हा एकमेव असा मतदारसंघ आहे की ज्या ठिकाणी भाजप आजपर्यंत रुजला नाही किंवा पोचला नाही. त्यामुळे पक्षवाढीसाठी पाटणकरांशिवाय चांगला पर्याय या ठिकाणी Devendra Phadnavis यांच्यासमोर नाही, याची जाणीव देखील त्यांना आहे. वरिष्ठ पातळीवर मुख्यमंत्री Devendra Phadnavis व उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यातील सुप्त राजकीय संघर्ष आता लपून राहिलेला नाही. त्यातच Shambhuraj Desai यांचं वाढतं प्रस्थ पाहता त्यांना कुठेतरी शह देणं भाजपसाठी आवश्यक होतं आणि त्याप्रमाणे फडणवीसांनी थेट पाटणकरांनाच गळाला लावण्याचा यशस्वी प्रयत्न केला आहे. विशेष म्हणजे पाटणकरांचे आणि बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजेंचे जिव्हाळ्याचे संबंध असल्यानं फडणवीसांनी ही जबाबदारी त्यांच्यावर सोपवली होती आणि शिवेंद्रराजेंनी फडणवीस व Satyajit Patankar यांची भेट घडवून आणून आपल्यावरचा विश्वास सार्थ देखील ठरविला. वरवर पाहता सत्यजित पाटणकरांचा भाजप प्रवेश हा Sharad Pawar यांच्यासाठी मोठा धक्का असला तरी देखील फडणवीसांनी या पक्षप्रवेशामुळे एका दगडात अनेक पक्षी मारलेले आहेत.
एकीकडे त्यांनी Sharad Pawar गटाची जिल्ह्यातील ताकद कमी करण्यात यश मिळवलेलं आहे, तर दुसरीकडे Shambhuraj Desai यांच्यावर देखील अंकुश ठेवण्यात ते यशस्वी झालेले आहेत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपसाठी मोठी पेरणी करून ठेवली आहे. येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्था Mahayuti व Mahavikas Aaghadi हे दोघेही एकत्रितपणे लढतीलच अशी शक्यता आज तरी कुणी देऊ शकत नाही. आणि तशीच जर वेळ आली तर भाजप एकतर स्वबळावर लढेल किंवा सातारा जिल्ह्याचा विचार करता तो Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीला बरोबर घेऊन लढेल असा जाणकारांचा अंदाज आहे. त्यामुळेच सत्यजित पाटणकरांचा भाजप प्रवेश सातारा जिल्ह्याच्या राजकारणासाठी फार महत्त्वाचा ठरणार आहे. सातारा जावळी, कराड उत्तर, कराड दक्षिण, माण खटाव व आता पाटण यांच्या जोरावर भाजप जिल्हा परिषदेत सहज वर्चस्व प्रस्थापित करू शकतो असा एकूणच या क्षेत्रातील राजकीय जाणकारांचा अंदाज आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या पराभवामुळे सातारा जिल्ह्यातील Mahavikas Aaghadi अजून त्यातून सावरली देखील नाही. मात्र तोपर्यंतच Mahayuti नं विशेषतः भाजपनं आगामी काळात सातारा जिल्ह्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडं मोठ्या वेगानं लक्ष केंद्रित केलेलं आहे. Satyajit Patankar यांचा पक्षप्रवेश केवळ पाटण तालुक्यापुरताच मर्यादित किंवा केवळ पाटण तालुक्यावरच प्रभाव टाकेल असं नाही, तर एकूणच भाजपची सध्याची रणनीती पाहता Satyajit Patankar यांचा पक्षप्रवेश हा एकूणच जिल्ह्याच्या राजकारणावर मोठा राजकीय प्रभाव टाकणार हे निश्चितच आहे. तुम्हाला याबाबत नक्की काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.